तुम्ही मार्केटमधून खूप महागड्या स्वरूपात फवारणीची औषधे आणतात, तसेच रासायनिक खत जास्तीत जास्त पिकांना देतात, तरी देखील तुमचे उत्पादन वाढत नाही का? मग फवारणीमुळे किंवा अतिरिक्त खत दिल्यामुळे झाडावर काही वेळेस विपरीत परिणाम देखील होतो. म्हणजेच काय, तुमचा खर्च वाया जातो, तसेच फुलगळ, फळगळ, झाडाला फुटवे नाहीत, जास्तीत जास्त रोग, करपा, बुरशीचा प्रादुर्भाव या सर्व गोष्टींना प्रत्येक शेतकऱ्याला सामोरे जावं लागतं. आणि होते काय, खूप महाग फवारणी करून किंवा जास्तीत जास्त खत देऊन देखील उत्पादन वाढत नाही, पण जास्तीत जास्त खर्च होऊन पिकांवर देखील विपरीत परिणाम होतो आणि उत्पादन एवढे कमी तर नफा देखील निघत नाही. हेच तुमच्यासोबत पण घडतंय ना? तर मित्रांनो, मी कल्याणी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मित्रांनो, माहिती प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक हजार एक टक्के खूप मोलाची माहिती आहे, खूप गॅरंटेड माहिती आहे, खूप रिझल्ट जबरदस्त असे देऊन जाणारी माहिती आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला रिझल्ट नाही मिळाला तर तुमचा फायदा नाही झाला, उत्पादन नाही वाढले, तुमचा खर्च कमी नाही झाला तर मी हा व्हिडिओ डिलीट करून टाकेल. मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच, प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा आणि उत्पादन वाढावं, त्यासाठी शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना. आणि तुमच्यासाठी एवढा महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे, त्यासाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कोणते पीक असो प्रत्येक पिकासाठी गाय आपला खर्च कमी आणि उत्पादन कसे काय वाढवू शकते. मित्रांनो, सर्वात आधी आपण गाईला एक देवाचे स्थान दिलेलं आहे, आई मानलेलं आहे. तेहतीस कोटी देवाचं दर्शन आपल्याला गाईमध्ये होते आणि गाय जर आपण पाळली तर एक दैवी आशीर्वाद मिळतो, तर हे तर आहेच. पण त्याच गायीपासून आपले लाखो रुपयाचं म्हणजे खताचा खर्च, फवारणीचा खर्च वाचू शकतो. आपल्या पिकांवर कोणताही म्हणजे रोग येत नाही, उत्पादन देखील वाढतं. तर हे कसं नेमकी जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या कोणत्याही पिकाला जास्तीत जास्त फुटवे हवे असतील तर पीक लागवडीपासून तुम्ही पंचवीस ते तीस दिवसानंतर हा प्रयोग करू शकता. तुम्हाला देशी गाईचं दहा लिटर गोमूत्र तसेच दहा किलो सेंद्रिय गूळ मिक्स करून हे तुम्हाला झाकून ठेवायचं आहे पंधरा दिवस आणि पंधरा दिवसानंतर तुम्ही फवारणी करू शकता, ड्रिपद्वारे सोडू शकता. तर मी व्हिडिओ बनवलेला आहे सविस्तर, त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कशा पद्धतीने गोमूत्र आणि सेंद्रिय गुळापासून म्हणजेच पिकासाठी कशा पद्धतीने फवारणी किंवा ड्रेचिंग करू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर हा प्रयोग केल्यानंतर पिकाला काळोखी येते, पीक हिरवेगार बनते, निरोगी बनते, जास्तीत जास्त फुटवे येतात. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघू शकता. तसेच तुम्हाला एवढे जबरदस्त फुटवे पिकामध्ये बघायला मिळतात, हिरवेगारपणा बघायला मिळतो, पानांमध्ये लवचिकपणा बघायला मिळतं, पीक फ्रेश आणि निरोगी बघायला मिळतं. तसंच झाडाची प्रतिकारशक्ती वाढते, तसंच झाड चांगल्या प्रकारे पोषण घेतं, झाडाची जी काही ग्रोथ आहे ती चांगल्या प्रकारे सुरळीत होते आणि तुमचं पीक निरोगी, सदृढ आणि खूप चांगल्या प्रकारे होतं. म्हणजेच काय, या ठिकाणी तुम्हाला फवारणी किंवा खताचा खर्च म्हणजेच कमी होतो, म्हणजे या ठिकाणी तुमचं लाख रुपयाची बचत होऊ शकते. तसेच दुसरा उपाय मित्रांनो, आपल्याकडे जर गाईचं शेण असेल आणि त्या शेणाची जर आपण दोन महिने जैविक पद्धतीने प्रक्रिया केली आणि प्रक्रिया केल्यानंतर खत चहापत्तीसारखं बारीक तयार होतं, म्हणजेच चांगल्या प्रकारे त्याच्यात जीवाणूंची संख्या लाखो पटीने वाढते. मित्रांनो, जीवाणू हे पिकाचं महत्त्वाचं खाद्य आहे. तर जीवाणूंची संख्या लाख पटीने वाढून पिकाला एक चांगल्या प्रकारे अन्नपुरवठा या ठिकाणी होतो. जीवाणूमुळे एवढा पॉवरफुल पद्धतीने अन्नपुरवठा होतो आणि एवढा पॉवरफुल पद्धतीने रिझल्ट मिळतो, तर ते तुम्हाला समजेलच. तसंच पिकाला दुसरा अन्नद्रव्याची गरज पडत नाही. रासायनिक खताचा रिझल्ट एका बाजूला असेल तर त्यापेक्षा लाख पटीने या प्रक्रिया केलेल्या शेणखताचा रिझल्ट आहे. तर विचार करा, तुमचा रासायनिक खताचा खर्च या ठिकाणी किती वाचू शकतो. अजून फायदे खूप आहेत. तुम्ही जर रासायनिक खताची जर मात्रा दिली तर तुम्हाला तात्पुरता रिझल्ट दिसेल, पण तुमची जमीन ही नापीक आणि कणखर व्हायला सुरुवात होईल आणि त्या शेतात रासायनिक खताचे मात्रा दिल्यामुळे दुसऱ्या वर्षी जर तुम्ही कोणतंही पीक घेतलं तर जमीन कणखर होते आणि तुमचं पिकाची वाढ खुंटते, उत्पादन घटते. तर मित्रांनो, या रासायनिक खताऐवजी जर प्रक्रिया केलेलं शेणखत तुम्ही वापर केलं तर तुमची जी कणखर झालेली, नापीक झालेली जमीन आहे तर त्यात लाखपटीने जीवाणूंची संख्या तुमची कणखर झालेली जमीन कणांमध्ये विघटन करायला सुरुवात करत असते. जीवाणूंची संख्या म्हणजे जमिनीला भुसभुशीत करते आणि तुमच्या जमिनीची क्वालिटी सुधारत असते. म्हणजेच काय, तुम्हाला खताची मात्रा देखील या ठिकाणी कमी लागते. शेणखत म्हणजेच एक ट्रॉली शेणखत हे दहा ट्रॉली शेणखताची बरोबरी करत असतं. त्याच्याकरता प्रक्रिया केलेलं शेणखत म्हणजेच जमिनीमध्ये द्या. तर अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया कशी करायची, कमी खर्चात उत्पादन कसं वाढवायचं, तुम्हाला जर जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर प्लेस्टोअरला जा, अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. लाखो शेतकरी या पद्धतीने फायदा घेत आहे. इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. कमी खर्चात कसं जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे. तर डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप. तसेच मित्रांनो, तिसरा फायदा गाईपासून तो म्हणजेच दूध. तर मित्रांनो, दुधापासून किती फायदे आहे, मी दोन ते तीन दिवसापूर्वी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे माझ्या चॅनलवर. त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर वापर आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे. तसेच खर्च प्रत्येक पिकासाठी कशा पद्धतीने वाचू शकतो, उत्पादन कशा पद्धतीने वाढू शकतं, दुधाचे एवढे अफलातून जबरदस्त असे फायदे आहेत तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की ही माहिती मला पहिल्यांदा का नाही मिळाली. मित्रांनो, दूध हे कोणतंही असो, जर देशी गाईचं असेल तर खूप जबरदस्त असा फायदा तुम्हाला या ठिकाणी होतो. तर मित्रांनो, दूध हे तुम्ही ड्रीपद्वारे जर दिलं तर जमिनीचा पी एच जर वाढलेला असेल, जमिनीचा पी एच बॅलन्स व्हायला मदत होते, जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या लाखपटीने वाढते आणि खत काम करतं तेच दूध काम करत असतं. तर तुम्ही ड्रीपद्वारे जर देत असाल तर तेच दूध जर तुम्ही फवारणीद्वारे दिलं तर त्याचे प्रोटीन, कॅल्शियम एक टॉनिक म्हणून काम करत असतं. त्याचे फायदे काय आहेत आणि त्याचे पिकांना कशा पद्धतीने फायदे होतात, त्याच्यात कोणकोणते गुणधर्म आहेत, सर्व त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर फवारणीमधून जर तुम्ही दूध दिलं तर ते कीटकनाशकचे देखील काम करत असतं, बुरशीनाशकचं देखील काम करत असतं आणि तेच दूध एक टॉनिकचे देखील काम करत असतं. दुधाची फवारणी केल्यानंतर फुटवे जास्तीत जास्त येतात, फुलगळ होत नाही. तुमचा प्लॉट जर फळावर असेल तर फळ गळ होत नाही, बुरशीचा प्रादुर्भाव येत नाही, कीटक नायनाट होतात, फुलांची सेटिंग चांगली होते, फळाला शायनिंग चकाकी येण्याचं काम करत असतं. तसेच फळाची साईज देखील डबल करण्याचं काम दूध करत असतं. तर मित्रांनो, हे सर्व गुणधर्म जर गाईचं शेण, गाईचं दूध आणि गाईचं गोमूत्र याच्यात असतील आणि तुमचे लाखपटीने जर उत्पादन वाढत असेल, तुमचा खर्च वाचत असेल तर तुमचा टॉनिक, बुरशीनाशक, कीटकनाशक फवारणी खर्च वाचतो, महाग स्वरूपात एन पी के खताचा खर्च वाचतो, तुमची जमिनीची क्वालिटी सुधारते. तर विचार करा, यात तुमचा लाख रुपये खर्च वाचून तुमचं उत्पादन वाढेल की नाही. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा आहे तर हे तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल. त्यासाठी मित्रांनो एक लाईक नक्कीच करा, शेअर करा, तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, गोमाता नक्कीच पाळा, गोमाताची सेवा करा. एक गोमाता जर दारी असली आणि तिची सेवा जर आपल्या हातून घडली तर लाख रुपये खर्च वाचून आपले उत्पादन तर वाढतेच, पण त्या गोमाताच्या आशीर्वादाने आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं पुण्य आशीर्वाद देखील मिळतात. म्हणून गोमाताची सेवा नक्कीच करा, गोमाताला भाकर नक्कीच खाऊ घाला आणि प्रत्येक दिवशी गोमाताला तळ हातावर एक गुळाचा खडा खाऊ घाला. तुमचं भाग्य नक्कीच उजळेल. हा अनुभव तुम्हाला स्वतः येईल. फक्त एक गोमाता सेवा केल्याने तेहतीस कोटी देवांचं दर्शन तुम्हाला घरी बसल्या होत असतं. कुठल्याच मंदिरात जायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. पूर्ण विश्वातील तीर्थक्षेत्र करण्याचं पुण्य तुम्हाला एक गोमाता सेवाने मिळत असतं. फक्त आणि फक्त मी व्हिडिओमध्येच बोलत नाही, तर मी देखील गोमाताची सेवा खूप मनाने करते आणि त्याचे अनुभव मी घेतलेले आहे. म्हणून गोमाताची सेवा नक्कीच करा, गोमाता पाळा. गो गोमाता पाळल्याने तुमचं उत्पादन तर वाढेल, पण तुम्हाला चांगले आशीर्वाद देखील मिळतील, चांगलं पुण्य देखील लाभेल. तर मित्रांनो, विश्वात अशी कोणतीच सेवा नाही आहे, पण गोमाताची सेवा खूप खूप म्हणजे खूप चांगली आहे. तर नक्कीच गोमाताची सेवा करा. आणि जर गोमाता जर पाळली जात नसेल तर हात जोडून विनंती आहे, तर ती कसायाला कधीच विकू नका. त्या गोमाताला वाटल्यास एक आश्रममध्ये नेऊन द्या. एक गोमाता ज्या ठिकाणी गोमातांचं हे आहे म्हणजे गोशाळा आहे तिथं दान करा, तुम्हाला नक्कीच पुण्य लाभेल. पण गोमाताला कसाईकडे विकून हे असं कोणतंही पाप करू नका. मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.